D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
पोळा सण मोठा, आनंदाला नाही तोटा. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहिला दिवस शेतकऱ्यांच्या सोबती. बैलांना सजवण्यासाठी शेतकरी व नागरिकांनी आज वाशिम व रिसोडच्या बाजारपेठेत एकच गर्दी केली होती. बैलांसाठी गोंडे, गळ्यातील घांगरबाळा, घुंगराच्या माळा आणि पाठीवरील झूल व विविध सजावटीचे साहित्य खरेदी करताना शेतकरी वर्ग दिसत होता. आज वृषभ राजाला कृषक समाज हा आमंत्रण देणार असून उद्या दिनांक बावीस ऑगस्ट रोजी आमच्याकडे भोजनाला या म्हणून विनवणी करणार आहे. त्या अनुषंगाने शेतकरी राजा सायंकाळी आपल्या गोठ्यातील कष्टकरी बैलांना पारंपरिक सोपस्कारनुसार त्यांना हळद, कुंकू, अक्षदा आणि शेतातील मुळवा वनस्पती एका तांब्याच्या पात्रामध्ये दूध घेऊन घंटी वाजवून उद्या सकाळी आमच्या घरी भोजनाला या हो असे म्हणत खांदेमळण करून आमंत्रित केल्या जाते व दुसऱ्या दिवशी सकाळपासून वृषभ राजाला त्यांच्या शिंगांना वेगवेगळ्या प्रकारचे रंग लावून त्यावर चमचकीत साज चढवून त्यांच्या अंगावरील झूल आणि पुष्पहारांनी सजवण्यात महाराष्ट्रातील समस्त शेतकरी वर्ग व्यस्त असतो व सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान सर्व बैलांना गावच्या वेशीवर एकत्र आणतात आणि तिथे संपूर्ण गावाचे रक्षण करणाऱ्या मारुती रायाच्या साक्षीने आंब्याच्या पानांचे तोरण बांधून वृषभ राजाची पूजा करून येथून गावामध्ये घरोघरी आणतात आणि गावातील प्रत्येक घरातील सुवासिनीही या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यांची व वृषभ राजाची उतराई म्हणून पुरणपोळीचा नैवेद्य खायला देतात. अशा प्रकारे शेतकरी वर्ग दरवर्षी गावच्या बाहेर वेशीवर पोळा सण साजरा करताना दिसतो. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.